आज आपण झटपट सोप्या पद्धतीने आलूचे शेव बनवणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि मस्त खमंग असे होतात. तर इथे 4 आलू घेतले आहे, उकडून घ्यायचे आहेत हे आलू आणि आता याचे आपण सालं काढून किसून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये कसं व्यवस्थित बारीक करून घ्यायचा, म्हणजे मॅशही करून घेऊ शकतो किंवा मी आता किसून घेत आहे तशा पद्धतीने तुम्ही आलू किसून घेऊ शकता. तर सर्व साल काढून घ्यायचा आधी आणि अशा किसणीवरती बारीक करून घ्यायचे आहे. म्हणजे शेव छान असे एकसारखे पडतील आणि यामध्ये गाठी राहणार नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे संपूर्ण मी करून घेते. आता या आलूमध्ये आपण काही सुके मसाले टाकून घेऊ. लाल मिरची पावडर, धनेपूड टाकायची आहे थोडीशी, थोडासा गरम मसाला टाकायचा आणि हळद पावडर अगदी कलरसाठी एक चिमूट एवढी हळद पावडर टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. थोडंसं तेल टाकायचं आहे, साधारण 1 चम्मच एवढं. आणि बेसन पीठ टाकायचं. आता आपल्याला या आलूमध्ये जेवढं बेसन पीठ मावेल तेवढंच टाकायचं आहे, म्हणजे खूप जास्त नाही टाकायचं. तर इथे साधारण 4 आलूसाठी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे बघा. आता हे छान हाताने एकजीव करायचं. शेव अजून कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये 2-3 चम्मच तुम्ही तांदळाचं पीठ देखील टाकू शकता. आता हे चांगलं एकजीव केल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकायचं, खूप पाणी टाकायचं नाही. शक्यतोवर पाणी नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं या पिठाला सैलसरपणा आणण्यासाठी पाणी टाकायचं आहे आणि पीठ छान एकजीव करून घ्यायचं. यामध्ये जिरेपूड आणि ओवा टाकू शकता, छान लागतात त्याने सुद्धा शेव. तो बघा इथे आपण हे पीठ तयार करून घेतलं आहे. आता या कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत.
तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. आता पहा, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. हा मी चकलीचा साचा घेतला आहे आणि त्यामुळे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे पीठ चिकटणार नाही. जी बारीक शेवेची चाळणी असते, आपण बारीक शेव बनवणार आहोत, त्यालासुद्धा तेल लावून घेतलं. आता हे पीठ व्यवस्थित या साच्यामध्ये भरून घ्यायचं. छान व्यवस्थित भरून घ्या, म्हणजे शेव सारखे येतील, नाही तर मग कमी जास्त होतात. तर हे संपूर्ण साचा भरून पीठ घ्यायचं आहे आणि डायरेक्ट आपण तेलामध्ये याचे शेव पाडणार आहोत. अशा पद्धतीने झाकण बंद करायचं. आता तेल आपण आधी कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि आता गॅस मीडियम केला आहे, म्हणजे आपल्याला डायरेक्ट शेव तेलामध्ये टाकायचे आहेत. तर असे टाकून घ्यायचे आणि थोडा याला ते तळायला जास्त वेळ लागत नाही. थोडंसं इकडून तिकडून पलटी केलं की लगेच शेव तयार होतात. आता आपण हे काढून घेऊयात. खूप तळून घ्यायचे नाही येत, नाही तर मग म्हणजे करपले जातात हे शेव. थोडेसे सोनेरी रंग आला की लगेचच या चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत आणि मस्त कुरकुरीत असे हे गरमागरम शेव तयार झाले आहेत. बघा, झटपट सोप्या पद्धतीने फार साहित्य न घेता नक्की करून बघा आणि कसे झाले मला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता हे संपूर्ण शेव मी तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा, खूप छान लागतात, म्हणजे आपण विकत आणतो त्याही पेक्षा चवदार लागतात. नक्की करून बघा, सर्वांना आवडतील. कुरकुरीत होतात आणि मस्त घरच्या घरी. तर भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह.